गणपती बाप्पा मोरया. मंडळी, गणपती बाप्पाचं स्वागत करणं म्हणजे केवळ मोठ्या मोठ्या सजावटीत, पैशाच्या थाटामाटात नाही, तर ते खरं स्वागत होतं आपल्या मनापासून. जरी आपण गरीब असलो, जरी आपल्या घरात थाटमाट नसेल, तरीही बाप्पा येतात आणि आपल्या छोट्या घरातही अपार आनंद घेऊन बसतात. एखाद्या गरीब माणसाने साधीशी मातीची मूर्ती आणली, चौकीवर स्वच्छ कपड अंथरलं आणि अंगणातल्या झाडावरून तोडलेली 2-3 फुलं ठेवली, तूप नसेल तर साध्या तेलाचा दिवा लावला, एवढंच केलं तरी बाप्पा त्या घरात नांदतात. कारण बाप्पाला सोनं चांदी नको असतं, त्यांना हवं असतं आपलं प्रेम, आपली भक्ती आणि आपला विश्वास. गणपती बाप्पाचं खरं स्वागत हे मनानं करायचं असतात, भावनांनी करायचं असतात. मोठी पूजा नसलो तरी चालेल, पण मनापासून गणपती बाप्पाला मोरया असं म्हटलं तरी बाप्पा प्रसन्न होतात. 27 ऑगस्टला गणपती बाप्पा येत आहेत. या दिवशी बाप्पाचं स्वागत करताना घरातली प्रत्येक गोष्ट भक्तिभावाने केली पाहिजे. सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून घराची नीट स्वच्छता करून घ्यावी. बाप्पा येणार आहेत म्हणजे घरात साक्षात मंगलदेव येत आहेत असं मानलं जातं. त्यामुळे पूजेची जागा विशेष स्वच्छ करून तिथे एक चौकी किंवा आसन तयार करावं. त्या चौकीवर पांढरं किंवा लाल कापड घालावं. हे रंग शुद्धता आणि मंगलतेचं प्रतीक आहेत. आसनाभोवती फुलांची सजावट करावी. आंब्याची पाने, केळीची पाने, खांब, बेलपत्र वापरावे. घराच्या दारात सुंदर रांगोळी काढावी आणि स्वस्तिक, ओंकार किंवा कमळाचं चिन्ह काढलं तर ते आणखी शुभ मानलं जातात. गणपती बाप्पाचे स्वागत हे नेहमी गजरानेच करावं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषाने वातावरण मंगलमय होतात. टाळ, झांज, ढोल ताशे वाजवले तर घरातल्या प्रत्येकाच्या मनात आनंद निर्माण होतो. बाप्पा येताना त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करावा. लहान मुलांना पण या स्वागतात सहभागी करून घ्यावं. त्यांना फुलं किंवा कापसाचे गोळे द्यावेत आणि बाप्पा आले बाप्पा आले असं म्हणायला शिकवावं. यामुळे घरात बालकृष्णाचा गोडपणा आणि निरागस आनंद वाढतो. बाप्पाची मूर्ती चौकीवर ठेवताना मूर्तीच्या डोळ्यात नजर न घालता शुद्ध भावनेने मूर्ती स्थापावी. त्यावेळी बाप्पाला हळद कुंकू, अक्षदा, दुर्वा आणि लाल फुलं अर्पण करावीत. बाप्पाला पिवळे आणि लाल रंगाचे फुलं खूप प्रिय आहेत. स्थापना झाल्यावर प्रथम पूजन केलं जातात. कलश ठेवावा, त्यावर नारळ, आंब्याची पानं ठेवून देवतांचं आवाहन करावं आणि मग गणेशाची स्थापना करावी. आता 27 ऑगस्टच्या खास उपायाविषयी सांगतो. या दिवशी बाप्पाला लाल फूल अर्पण करणं खूप शुभ मानलं जातात.
लाल फूल म्हणजे ऊर्जा, आनंद आणि सकारात्मकता. घरात नकारात्मकता कमी होते. त्याचप्रमाणे बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य द्यावा. मोदक हा बाप्पाचा आवडता प्रसाद आहे. तो दिल्याने घरात प्रेम, ऐक्य आणि भरभराट वाढते. बाप्पाला दुर्वा अर्पण करणं विसरू नका. 21 ते 108 दुर्वा अर्पण केल्याने अडथळे, संकट दूर होतात आणि नवा उत्साह मिळतो. गणेश मूर्ती पुढे तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी ठेवण्याचा उपाय करावा. हे पाणी संध्याकाळी झाडांना घातलं तर घरात सतत शुभ ऊर्जा राहते. तसेच संध्याकाळच्या वेळी घरात धूप आणि दिवा घेऊन संपूर्ण घरभर फिरवा. हा उपाय घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मकता नष्ट करतो आणि घरात शांती, समृद्धी आणतो. गणपती बाप्पाचा मंत्र जप हाही 27 ऑगस्टला विशेष परिणाम देणारा आहे. ओम गणगणपते नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. यामुळे बुद्धी प्रखर होते, कार्यात यश मिळतं आणि लक्ष्मी प्राप्ती होते. गणपती पूजेत घरातील स्त्रिया गृहलक्ष्मी मानलं जातात. त्यामुळे तिच्या हाताने नैवेद्य अर्पण करायला लावा. यामुळे घरात सदैव लक्ष्मीचा वास राहतो. गणपती स्थापना झाल्यानंतर सकाळ संध्याकाळी आरती करणं खूप आवश्यक आहे. गणपतीची आरती, अथर्वशीर्ष आणि गणेश स्तोत्र म्हटलं तर घरात सुख, शांती आणि सकारात्मकता ऊर्जा भरून राहते. फक्त सजावट किंवा मोठेपणा महत्त्वाचा नाही, तर मनाचा भाव महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवा, बाप्पाचं स्वागत हे केवळ मूर्ती ठेवणं नाही, ते स्वागत म्हणजे आपल्या मनातील अहंकार दूर करणं, घरात आनंद निर्माण करणं आणि कुटुंबाला एकत्र आणणं आहे. बाप्पाच्या आगमनाने घरातील वातावरण मंगलमय होतं, शांती, आनंद आणि समाधान वाढतात. एकच सांगावंसं वाटतं की बाप्पाचं स्वागत हे केवळ पूजा, फुलं किंवा मोदकापुरतं मर्यादित नाही. बाप्पा म्हणजे आपल्या घरातील आपला लाडका सदस्य. तो घरात आल्यावर आपलं जसं पाहुण्याचं हसतमुखाने स्वागत करतो, तसंच बाप्पाचंही करायला हवं. घरातील प्रत्येकजण लहानपासून मोठ्यापर्यंत आपल्या मनाच्या श्रद्धेने, भावनेने बाप्पाला सामील करून घ्यावा. बाप्पाला प्रसाद अर्पण करताना तो फक्त त्यांना नाही तर घरातील सगळ्यांसाठी आहे असं समजून भक्तिभावाने द्यावा. जेव्हा बाप्पा घरी येतात तेव्हा घरात आनंद, हसू, खेळ, भक्ती आणि समाधान यांचा वर्षाव होतो. घरातील प्रत्येक कोपऱ्यात दिव्यांचा प्रकाश आणि धुपाच्या सुगंधाने एक वेगळंच वातावरण तयार होतात. या वातावरणात जेवढा आपण प्रेमाने एकत्र बसून आरती करतो, गजर करतो, तेवढी घरात शांती, सुख आणि समाधान टिकून राहतात. बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ते घरात आले की संकट दूर होतात, अडथळे नाहीसे होतात, पण खरं समाधान हे त्यांच्याकडून मिळतं, ते भक्तीतून. आपल्या त्यांच्यासमोर आपण त्यांच्यासमोर प्रामाणिक भावनेनं हात जोडले तर बाप्पा आपल्याला नेहमी मार्ग दाखवतात. म्हणून या 27 ऑगस्टला जेव्हा गणपती बाप्पा घरात येतील तेव्हा फक्त बाहेरून नव्हे तर मनातून स्वागत करा. रांगोळी, दिवे, मोदक, फुलं हे तर असणारच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे मन स्वच्छ, भावना शुद्ध आणि वातावरण प्रेमाने भरलेलं असावं. बाप्पाला आपला सगळ्यात जीवाभावाचा कुटुंबीय समजून त्यांचं स्वागत करा. आपल्या मनातला अहंकार दूर करा. मनातल्या इच्छा, आकांक्षा बाप्पाच्या चरणी ठेवा आणि फक्त असं मनाशी म्हणा, बाप्पा तू आला आहेस, माझ्या घराचा, माझ्या मनाचा तूच राजा आहेस. गणपती बाप्पा हे खऱ्या अर्थाने विघ्नहर्ता आहेत. नोकरी असो, व्यवसाय असो, मुलांची प्रगती असो किंवा आर्थिक स्थिती असो, बाप्पाची कृपा झाली की जीवनातले सगळे अडथळे दूर होतात. नोकरीत स्थैर्य आणि यश मिळवायचं असेल तर सकाळी लवकर उठून मन शुद्ध करून ओम गणगणपती नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. बाप्पाला लाल फूल आणि दुर्वा अर्पण केल्यास करिअरमध्ये अडथळे दूर होतात आणि नवे मार्ग खुलतात. बुधवारी मोदकाचा नैवेद्य ठेवला की संधीचे दरवाजे उघडतात. तर संकष्ट चतुर्थीला व्रत केल्यास नोकरीतील सर्व अडचणी मागे हटतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ऑफिस किंवा दुकानात उजव्या सोंडेचा गणपती ठेवावा. रोज सकाळी दिवा लावून बाप्पाला नमस्कार केल्यास ग्राहक वाढ होते आणि उत्पन्नही वाढतं. हळदीपासून घडवलेला छोटासा गणपती बनवून त्यांची पूजा केली तरी व्यवसायात स्थैर्य येतं. शुक्रवारी लाल वस्त्र आणि मोदक अर्पण केल्यास भागीदारीत यश मिळतं आणि नवे मार्ग तयार होतात. कोणत्याही कामाची सुरुवात करण्याआधी गणेश अथर्वशीर्ष पठण केल्यास विघ्न दूर होतात. मुलांच्या शिक्षणासाठी आणि प्रगतीसाठी बाप्पांची पूजा अतिशय प्रभावी आहे. बाप्पाला मुलाच्या नावाने 21 दुर्वा अर्पण केल्यास अभ्यासात लक्ष वाढतं. बुधवारी मुलाने स्वतः मोदक अर्पण करून प्रसाद घेतला तर त्याची स्मरणशक्ती आणि बुद्धी दोन्ही वाढतात. गणपतीसमोर बसून ओम श्री सरस्वती नमः या मंत्राचा जप केल्यास मुलाला विद्या प्राप्त होते. रोज गणेश स्तोत्र म्हटल्यास त्यांची बुद्धी तीक्ष्ण व प्रगतिशील होते. आर्थिक समृद्धीसाठीही बाप्पाची काही खास कृपा मिळवता येते. बाप्पाला पांढरी दुर्वा अर्पण केली की धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. रोज लाल चंदनाचा तिलक करून धूप दाखवल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो. शुद्ध तांदळाचा नैवेद्य ठेवून तो नंतर घरातील सगळ्यांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास पैशाची कमतरता राहत नाही. शुक्रवारी गणेशासोबत लक्ष्मीची आराधना केल्यास घरातील अडचणी दूर होऊन धनधान्याची भरभराट होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे उपाय करताना श्रद्धा आणि सातत्य आवश्यक आहे. बाप्पाची पूजा केवळ फुलं, नैवेद्य पुरती नसून ती मनापासून असावी. मन शुद्ध, भावना पवित्र आणि भक्तिभाव प्रामाणिक असेल तर बाप्पा नेहमी कृपा करतात. नोकरी असो, व्यवसाय असो, मुलांची प्रगती असो किंवा घरातील पैशाची कमतरता असो, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने प्रत्येक गोष्ट शक्य होते. गणपती बाप्पाच्या आगमनानं प्रत्येकाचं जीवन मंगल होवो. घरात लक्ष्मी, सरस्वती आणि शांतीचा वास कायम राहो. चला तर मग सगळ्यांनी एकत्र येऊन भक्तिभावाने गाऊया. मंडळी, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर गणपती बाप्पाच्या नावानं एक लाईक जरूर करा. तुमचा तो एक लाईक म्हणजे बाप्पाला अर्पण केलेले एक फूल आहे. आणि अजून व्हिडिओज पाहण्यासाठी, रोजच्या भक्तिमय गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रत्येक सबस्क्राईब म्हणजे बाप्पाच्या आरतीत लावलेला एक दिवा आहे. चला तर मग आपण सगळे मिळून बाप्पाचं स्वागत करूया, घरात आनंद पेरूया आणि भक्तिभाव जपूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.